प्रत्येक स्त्री जन्माला येते ना, बरं का, छोटीशी पाच वर्षाची छकुली असते ना, तिच्यात सुद्धा एक आई दडलेली असते. दैवी देणगी आहे ती. मला सांगा, पाच वर्षाची ताई, दोन वर्षाचा भाऊ पडला की आई जे जे करेल ना सगळं ती करते की नाही त्या बाळाचं, सांगा मला. त्यामुळे प्रत्येक जन्माला आल्या स्त्रीमध्ये एक आई पण असतं, रक्तामध्येच ते असतं.
अगदी.
आणि म्हणून स्त्रीला कधी कमी लेखायचं नसतं. आलं का नाही लक्षात? ते दैवी आहे, दैवी. बघा तुम्ही, एखादी ताई, ती पाच वर्षाची ताई दोन वर्षाच्या बाळाला कसं हाताळत असते, कसं बोलत असते, किती प्रेम करत असते. कारण ते मातृत्व तिच्यामध्ये जन्मतः असतं. माणसाला देह दिसतो, मातृत्व दिसत नाही. हा घोटाळा आहे फार. मला सांगा, मन, बुद्धी आणि आत्मा दिसतो का?
नाही.
नाही दिसत. पण मन, बुद्धी आणि आत्मा वजा केला तर शरीराला किंमत काय? मग जे दिसत नाही ते महत्वाचं का दिसतं ते महत्वाचं? माझ्याकडे कोणीही स्त्री माझ्याशी अत्यंत मोकळेपणे बोलू शकते, याचं कारण ते आहे की या सगळ्याच्या पलीकडे मी स्वतःला नेऊ शकलो. बघा विचार करून, म्हणजे मन, बुद्धी आणि आत्मा नसेल तर शरीराला किंमत काही नाही, जाळून टाकायचं. खरं आहे का नाही? पण ते मन, बुद्धी आणि आत्माचा आपण विचारच करत नाही. डोळ्याला रूप दिसतं फक्त आपल्याला, त्याच्या पलीकडे खूप काहीतरी आहे हो. आणि ते नसेल तर शरीराला किंमत काही नाही हे आपल्याला कळतच नाही. आता तुम्ही मुली ज्या आहात ना सगळ्या बायका, तुम्हाला हे जास्त आवडेल. खरं आहे का सांगा? हा
अगदी खरं आहे.
हा.
<clears throat>
तर म्हणून मग मला कधी अशी अडचण आली नाही. अं, माझ्यामुळे कोणा स्त्रीला कधी अवघड वाटलं नाही. आणि हे सगळे माझ्या आईने केलेले संस्कार आहेत. फार मोठा आहे माझ्या आईच्या संस्काराचा वाटा आहे. आणि याची जाण मी कायम ठेवतो, ते बोलून दाखवतो. याचं कारण असं आहे की मग अहंकार तयार होत नाही. त्याचं श्रेय आपण आईला देऊन टाकलेलं असतं. हे अहंकार नाही तयार होत. फार महत्वाचा आहे अहंकार तयार न होणं. चला, मी लवकर झोपणार आहे आता.
<chuckles>
ठीक आहे,
चालेल, चालेल. आम आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
ठेवतो आता.
अशीच
अगदी अगदी पोचल्या पोचल्या पोचल्या. <laughs> ठीक आहे, चला.
<chuckles> आव चला, श्री स्वामी समर्थ.
अच्छा, भेटू.